कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची माहिती केडीएमसीचे माजी सभागृह नेते श्रेयस समेळ यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेला लोकांनी चांगलं मतदान केलंय. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. कल्याण शहराने आमच्या कुटुंबाला भरपूर काही दिलंय. आपणही यापूर्वी नगरसेवक, सभागृह नेतेपद आणि विविध समित्यांवर आपण काम केलं असल्यानं प्रशासनाची आपल्याला चांगली जाण आहे. त्या पार्श्वभूमीवर आता एक नागरिक म्हणून या शहराप्रती आपली ही बांधिलकी असून या शहराच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काम करण्याची आपली इच्छा असल्याचं श्रेयस समेळ यांनी यावेळी सांगितलंय.
हो, कल्याण पश्चिम विधानसभा महायुतीमध्ये शिवसेनेकडे आहे आणि गेल्या वेळेस देखील मी शिवसेनेतून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो, पण काही कारणास्तव तिकीट मिळालं नव्हतं. पण यावेळी मला असं वाटते, मी कॉन्फिडंट आहे की या विधानसभेमध्ये कल्याण पश्चिमच्या शिवसेनेतर्फे मला तिकीट मिळेल आणि कल्याण पश्चिम विधानसभा लढवण्यासाठी मी इच्छुक आहे.
या शिवसेनेचेच आमदार आहेत विश्वनाथ
असं तुम्ही केलं आहे आणि या शहरात ज्या पद्धतीने विकास,
एक मिनिट, हे पूछ रे, एक मिनिट, एक मिनिट. आमच्या
मतदारसंघात शिवसेनेचे सध्या आमदार आहेत, तर काही चिडचिड वगैरे असं काही
काय काय
तुम्ही पण त्याच पक्षाचे आणि
नाराज आहात का?
नाही नाही नाही, नाराजगी वगैरे अशी काही नाही. बघा, इच्छुक असणं हे काय गैर नाही. आज ते आमदार आहेत, ते पण रेसमध्ये आहेतच नक्की, सिटिंग आमदार आहेत, त्यामुळे ते प्रमुख दावेदार असतील. पण इतर प्रमुख दावेदारांमध्ये पण मी असीन अशी मला खात्री आहे.
तुम्ही आता प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललात की विकास कामांमध्ये जी गती पाहिजे होती ती गती नाही आहे. गेल्या 25 वर्ष शिवसेनेची सत्ता आहे आणि आता आमदार देखील शिवसेनेचेच आहेत.
कसं आहे, पॉलिटिकल will लागतं एक सगळ्या गोष्टी करायला. कुठल्याही पक्षाचा आमदार असो, कुठल्याही पक्षाची इकडे सत्ता असो, पण पॉलिटिकल आणि सगळ्यांनी एकत्र काम करत असतं शहरासाठी. कोणता एक माणूस शहराला पुढे घेऊन जात नसतो. सगळ्या पक्षांची साथ असणं देखील गरजेचं असतं. त्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की प्रत्येक पक्ष पुढे येतील आणि एक पॉझिटिव्ह पॉलिटिक्स करून कल्याण पश्चिमला पुढे नेतील.
ज्या पद्धतीने विकास झाला पाहिजे त्या पद्धतीने विकास झालेला नाही हे तुम्ही मान्य केलं आहे.
हो, म्हणजे आपण रोजच्या रोज बघतो नागरिकांच्या समस्या वाढत आहेत, तर आपण नक्कीच बोलू शकतो की ज्या पेसनी व्हायला पाहिजे होत्या समस्यांचं निवारण त्या पेसनी झालेल्या नाही आहेत आणि नक्कीच पुढे या कल्याण शहरामध्ये कामांना गती मिळेल. आणि आमचं सरकार आहे, शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या घोडदौडे, त्यांच्या कारकिर्दीखाली बराच निधी इकडे उपलब्ध झालेला आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच या कल्याण शहराचा अजून चांगला विकास होईल अशी मला अपेक्षा आहे.
पक्षाने दिली तर प्रामाणिकपणे काम करणार का की अपक्ष उभा राहणार?
नाही नाही नाही, अपक्ष उभारण्याचा विषयच नाही. आणि तुम्ही जे म्हणताय पक्ष तिकीट देणार नाही, तर तसं नाही आहे. मी कॉन्फिडंट आहे की एका सुशिक्षित युवा ॲग्रेसिव्ह उमेदवाराला पक्ष तिकीट देईल, म्हणून मी कॉन्फिडंट आहे की तिकीट मलाच मिळेल.